प्रथम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीतर्फे मी सर्व पत्रकारांचं अतिशय मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आपणा सर्वांना कल्पना आहे की सावदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन खासदार रक्षाताई खडसे आदरणीय संजय भाऊ सावकारे या ठिकाणी आपले स्थानिक आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील असतील अमोलदादा जावडे यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती म्हणून या नगरपालिकेला सामोरं जात आहोत आपल्या सर्वांना कल्पना आहे आपण काल त्या ठिकाणी छाननीच्या जा ठिकाणी होतात छाननीच्या जा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार आणि रंजनाताईच्या रूपाने एक उमेदवार आणि शिवसेनेच्या तसमणुकताईच्या तपासुमताईच्या रूपाने एक उमेदवार या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे मी त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर सर्व सावदावासियांना या ठिकाणी सांगू इच्छितो या सावदाच्या विकासासाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती ही एकत्र आलेली आहे आपण जर बघितलं तर या देशात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी आहे आणि ने त्यांच्याच नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातही युतीचं सरकार या ठिकाणी आहे तसं महायुतीचं सरकार या ठिकाणी आहे आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व राज्यभर अनेक विकासाची कामं होत आहेत सुदैवानं मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहे आणि उपमुख्यमंत्री जे आहे एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे विकास खाता आहे त्यामुळे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की खरोखर जर विकास या ठिकाणी सावदा शहराचा करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या उमेदवारांना या ठिकाणी विजयी करण्याची विनंती मी या ठिकाणी करतो आहे अनेक कामं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या शिवसेना युतीच्या माध्यमातून या शहरात झालेली आहे परंतु राहिलेला विकास या ठिकाणी आम्हाला करायचा आहे या ठिकाणी तेरा जागा आपण भारतीय जनता पक्ष म्हणून घेतलेल्या आहे आणि सात जागा शिवसेनेला दिलेल्या आहे नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार रेणुकाताई पाटील या उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण नगराध्यक्षपदाच्या दिलेल्या आहे या माध्यमातून या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व सावदा शहरवासियांना या ठिकाणी विनंती करतो की सर्व उमेदवार आम्ही अतिशय स्वच्छ प्रतिमेचे या ठिकाणी दिलेले आहे आणि अतिशय सक्षम असे उमेदवार आपल्या परिसराचा विकास करतील असे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे म्हणून माझी सर्व या ठिकाणी सावदा नगर परिषद क्षेत्रातील सर्व मतदारांना विनंती असेल की आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन असतील रक्षताई खडसे असतील भाऊ सावकारे आपले स्थानिक आमदार चंद्रकांत भाऊ पाटील आणि आपल्या शेजारचे आमदार अमोलदादा जावळे यांच्या माध्यमातून या सावधा शहराचा विकासाचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत आज या सावदा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही माननीय गिरीश भाऊ महाजन आमचे नेते आदरणीय आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून एक सक्षम पॅनल इथे दिलेलं आहे आणि सावदा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून सर्व जनतेस आमचं असं आव्हान आहे की आज राज्यात देशात युतीच्या माध्यमातून जे विकासाचा रथ रथाची जे घोडजौड चालू आहे ते आपल्या सावदा शहराच्या गल्ली बोळापर्यंत आपल्याला पोचवायची असेल तर आमच्या पॅनलला भरभरून बर मत देऊन आपण विजयी करावा अशी सावधा शहरवासियांना आमच्यातर्फे नम्र विनंती असेल प्रभात क्रमांक सातमध्ये शिवसेनेचाही फॉर्म आहे आणि भाजपचाही फॉर्म आहे यांची काही माहिती पूर्ण लढत वगैरे होईल का बघा प्रभाग क्रमांक सातमध्ये आणि दोन मध्ये शिवसेनेचाही फॉर्म आहे आणि भारतीय जनता पक्षाचाही फॉर्म आहे आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ असतील चंदूभाऊ असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सकारात्मक तडजोड करून या ठिकाणी त्याच्यावर निर्णय घेणार आहोत राज्यामध्ये महाचं सरकार आहे पण इथे माहिती होऊ शकते नाही याबद्दल आपण सांगू शकतो आपण जर बघितलं तर मी तुमच्याच माध्यमातून काल परवा ऐकलं की आमच्याकडे कुठलाच युतीचा पर्याय महायुतीचा पर्याय आला नाही किंवा आम्हाला विचारलं नाही असं समोरच्या व्यक्तींकडून सांगण्यात येत होतं परंतु ही साफ चुकीची गोष्ट आहे माझ्याकडे जेव्हा नगरपालिकेची जबाबदारी आली तेव्हाच मी महायुती म्हणून त्यांना निरोप दिलेला होता आणि त्यांना चर्चा करावी या सीटसाठी आमंत्रित केलं होतं परंतु आठ दहा दिवस गेल्यानंतरही काही निरोप आला नाही नंतर त्यांच्याकडूनच आम्हाला त्या ठिकाणी निरोप आला की महायुती म्हणून बसायचा आहे आणि दोन तीन वेळा सकारात्मक चर्चा झाली परंतु आपणा सर्वांना कल्पना आहे की प्रत्येक वेळेची जी परिस्थिती असते तीच त्या ठिकाणी राहिली चर्चा करायची वरच्या नेत्यांसोबत बोलायचंही आणि नंतर आपला शब्द फिरवायचा त्यामध्ये जागा मागत असताना माझ्या परिवारातच कशा जागा मिळतील यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी होते शक्य त्या ठिकाणी आम्ही त्यांना जागा देण्याचा प्रयत्न केला परंतु सर्वेच उमेदवार परिवारातले त्या ठिकाणी समाविष्ट होऊ शकणार नाही अशी परिस्थिती बघितल्यावर कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला असेल किती जागा मिळतील काही अभ्यास आताची जर परिस्थिती आपण बघितली तर तुम्ही सौद्या शहरातच वावरत आहात आणि पत्रकारांना आमच्यापेक्षा जास्त जास्ती सगळी माहिती असते असा मला त्या ठिकाणी विश्वास आहे आपण आजची परिस्थिती बघितली तर सर्वच्या सर्व जागा आणि नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचाच येणार आहे आजची जर परिस्थिती आपण बघितली तर दोन नगरसेवक तर आमचे आजच त्या ठिकाणी बिनविरोध झालेले आहे अजून दोन तीन दिवस दो या ठिकाणी घ्यायचे आहे काय घडामोडी घडतात ते तुम्ही बघा अजून काही काही प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत झाले तर बरं आहे नाही तर आम्ही तर समोर जायला तयार आहोत आपण सर्वांना कल्पना आहे सर्व ताकदीने आम्ही समोर आले जाणार